नमस्कार मित्रांनो करोनाला हरवण्यासाठी घरीच थांबा वयरा तुला यंदाय लोपटलं वाटत लावत चाललो होतो म्हातारी सांगितलं दळण घेऊन ये निघालो फास्टन गप कोण यंदायची कोंबडी मग काय मिली काय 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 पैसे पाणी घेतलं काय चावी काढून घेतली घेतले पाचशे रुपये हे होता किती पाचशे रुपये घेतलेला का सापडून मातारी घेत आवडीत तर रंगवती का आंडे व्हाल ती खायची बारखी कोंबडी होती काय होती कुडक होती एखाद दिवस काचाट्यात आली ना तू पाचशेचा हजारच वसूल कर गाड्या पाचशे पाचशे मिळले तरी अरे इथं नेट पॅक राहिला असतं मग एक दोन महिन्याचा बागला असतं गेलो असतं गप्प नि गणपती तिथे सरपंच सोडित होती काय करू मी आयला मग कोंबडीच काय केलं त्या आता खाल्ली ना काय लगेच का आपली आले एखाद दिवस काचाट्यात ना इंदा सुट्टी नको देऊ गाड्या तू एखाद दिवस हा हम्म ಗಾವತ್ ಕೊಡು ನೀವು ಅಲತ್ತು ಸಾಮಾನು ಕಿರಾಣ ಕಿರಾಣ ಕೇಳ್ತಾ ಕೇಳ್ತಾ ಇದ್ ಮಾ ಇಪ್ಪ ಅನ್ನ ಹೋಗು ಈಕೆ

तू इथं काय बसली काय झालं काय ती काटवळ्यांनी सगळं गिंडी बोल खाल्ले आपल्या काय नाही बोल ना बोल ना तिच्याकडे बघू चढायकड दळणाच्या नाद पाचशे रुपये गेलेले

नाही तर मग मी मी बांधायला तिकडे तर घास खाल्लाय गायनी आता आहे का तुला तरी का आता आहे का सुट्टी तिला आवाज गाळ पडले काय भांडा तू माय म्हातारी काय सुट्टी समजत काय तू तू म्हातारीचा आवाज निघून दिन काय इंदा मी आहे ना आता सुट्टी द्यायची नाही तेवढ्या विचार पाचशे रुपये घेतले होते तेवढी सापडले आता विशेष नाही हजार वसूल कर पाचशे पाचशे भेटून दे दोन महिन्याचं काही नेट वायला गेलं असतं मला आली तू हा माता मग पुढे घालून आली की नाही आले बस कुठता आला तू बघ ना अरे गाय दे बाबा तिची गाय देऊन तू काय बोललो फक्त खरंय खरंय मग जे पत नसला तिकडं काय करायचं ना

खाल्लेलं दिसलं तुला काय ना जाय ना मग त्याच्या आत्म्याला नको खायला सोळा सोडून दिल्या खाल्ला असेल तस लोक सांगू मला आमचे नुकसान करू भरपाई करून देतो तू बर देते ना सोडा गाय म्हणते ते खायला तू हात लावून दाखव लावणार गायला हात माझी गाय लाव नाही तू कोंबड रातच्या चोरल्या तिथून पुढे तू असं बोलायला लागलं मी काय सोपाय काय पहिले मला बाकीच माहित नाही बरं बरं चल पैसे पैसे काय कोंबड्या खायला पैसे पैसे दे आणि मग त्या दिवशी कस काय पैसे घेतलं तू मग माझ्या कोंबडीच माझ्या आत्मा गेला ते आत्महत्या केला ती जागेवर गेली मरून तस खाल्लं का खाल्लंय मरलं नाही ना काय घास मरला का तसलं खाल्लाय तसलं सांगत नको मला तू मग तिने पोटार खाल्लाय अजिबात मारलेलं नाही तशीच कोंबडी मारलेली होती जिवंत मारली म्हणून बाजला तुम्ही मारले कोणी मारली आमचं नुकसान कोण कर करून द्यायचं जायला आपल्या आत्म्याल खाल्लं ती काय मग कशी तर आमची काय सोडू तुमच्या वासात त्याच्यात जमन तुला मुद्दाम अन्याय करायचा असला सोडा मुद्दम मी काय मुद्दाम केलं का आता हे अन्यायच केलाय मी मुद्दम केलं का त्या दिवशी कोंबडी गाडी खाली रस्ते वाली तुझी कोंबडी तिकडे खोराट डाबून ठेवू तू मग रस्ता एवढा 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 क्लिअर रस्ता सगळ्याच आहे एकट्याच आहे का एवढा फास्ट चालायला आणि कोंबडी तोडवायला दाखवून इकडे तू इकडे ते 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 अरे आला ती माझक निघडल येणार सुद्धा टाकणार त्याला हजार रुपये काय आपले पैसेच नाही रुपये नाही माझं नाही भेटणार नाही भेटणार तू काय करायचं येणार गाय हजार रुपये चोरल्यान तिथून पुढे

तुला दाखी मी मोबाईल मध्ये खायला जायना मग कसे तरा खाल्ला असेल मी म्हणतोय ना मग माय गुरु आणून सोडूक होतो वावरात जमतलं लगेच काय मग काय करायचं काय तू म्हणते ना गरम ही तर थांबायचं अजिबात नाही रे आपली गाय घ्यायची तू मग वाचला

गाडी फडी मारली बर पाहिला गाडी हाण जाय काय काय याला दिसत ठेवलं माझं जाऊन तूच लयडायस तुला गाडी जमा घेऊन नाही लावला गाडी फास्ट नेली ते इंदाची कोंबडी मारली तर मारली असतात आपलंच गाबड फास्ट असत

त्याला खावच राजचं बांधा मित्रांनो तुम्हाला कसं वाटलं प्रत्येकाला प्रत्येकाची गरज असते त्यामुळे कुणीही कोणासंग वाद घालू नका एकमेकाच्या अडचणी समजून घ्या आणि आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा धन्यवाद धन्यवाद